नमस्कार डेली व्यू मराठी बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत राजहंसगड येथे आज तागायत गुढीपाडवा तसेच गावातील इतर सर्व धार्मिक कार्यक्रम देवस्थान पंच कमिटीच्या अध्यक्षतेखाली साजरे होतात परंतु मागील काही दिवसांपासून राजकीय दबाव तंत्र वापरून पंच कमिटी तसेच गावकऱ्यांवर दबाव आणून धार्मिक कार्यात खंड पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे गडावरील सिद्धेश्वर मंदिराचे पुजारी शिवानंद मठपती व सविता मठपती यांना पोलिसांकडून वारंवार फोन करून पोलीस स्टेशनला हजर होण्याची तंबी देत होते त्यांनी लागलीच गाव पंच कमिटीला कळवले याबाबत पंचकमिटी तातडीने धनंजय जाधव यांना पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले व जाब विचारण्यात आला तसेच यापुढे गावकरांना कोणत्याही प्रकारचा पोलिसांकडून नाहक त्रास झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी धनंजय जाधव यांनी दिलाय येतो राजेशगडद देवस्थान पंचकमिटी ದೇವಸ್ಥಾನ ಟ್ರಸ್ಟ್ ಸದಸ್ಯರು ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಒಡಗಾವ್ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಗ್ರಾಮೀಣ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಕೆಲವು ದಿವಸದಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಪೊಲಿಟಿಕಲಿ ಪ್ರೆಷರ್ದಿಂದ ರಾಜಕೀಯ ದಬ್ಬಾಳಕೆಯಿಂದ ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಮತ್ತು ಪೊಲೀಸ್ ಅಧಿಕಾರಿ ದುರುಪಯೋಗ ಇಲ್ಲಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಅನಿಸುತ್ತೆ ಒಂದು ನಮ್ಮ ವಕೀಲ ಸಾಹೇಬ್ರ ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ಐವತ್ತೆರಡರಲ್ಲಿ ಪೋಂಶು ಪರಂಪರ್ಕ ಟ್ರಸ್ಟ್ ಬಾಂಬೆ ಆ್ಯಕ್ಟದಲ್ಲಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಆಗಿದೆ ಅದು ಊರು ಜನರಿಗೆ ಕಲ್ಪನೆ ಇಲ್ಲದೆ ಮತ್ತು ಎರಡು ಕಮಿಟಿ ಅಲ್ಲಿ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಆಯಿತು ಒಂದು ಮುಜರಾಯಿ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಮತ್ತೊಂದು ಡಿ ಆರ್ ಆಫೀಸ್ದಿಂದ ಎರಡು ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಮಿಟಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ ನೋಂದಾಯಿತು ಆದ ನಂತರ ಒಂದು ಪೊಲಿಟಿಕಲಿ ಇದರಿಂದ ಒಂದು ಮುಜರಾಯಿ ಮುಜ್ರಾಯಿ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದಿದ್ದು ರದ್ದಾಯಿತು ಈಗ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಆಗಿದ್ದು ಆದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಗಮನಕ್ಕೆ ಬಂತು ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ಐವತ್ತೆರಡರಲ್ಲಿ ಒಂದು ಪವಂಶ ಪರಂಪರೆ ಟ್ರಸ್ಟ್ ಇದೆ ಹೀಗಾಗಿ ಯಾವುದೂ ಕಮಿಟಿಯಲ್ಲಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಮಾಡೋಕೆ ಬರೋಂಗಿಲ್ಲ ಊರು ಜನರ ಗಮನ ಬಂದ ನಂತರ ಈಗೇನು ಡಿ ಆರ್ ಆಫೀಸ್ದಲ್ಲಿ ಇದ್ದು ಅದು ರದ್ದಾಯಿತು ಅದರದ್ದಾದ ನಂತರ ಅವ್ರು ಹೈಕೋರ್ಟ್ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಅಲ್ಲೇ ಬರೀ ಸ್ಟೇ ಸಿಕ್ಕಿದೆ ಕೇಸ್ ನಡೀತಾ ಇದೆ ಮತ್ತು ನಡಕ್ಕೆ ನಡಕ್ಕೆ ಪೊಲೀಸ್ ಮುಖಾಂತರ ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮುಖಾಂತರ ಇವ್ರ ದೇವಸ್ಥಾನ ಕಮಿಟಿ ಇರ್ಬೋದು ಪೂಜೇರಿ ಇರ್ಬೋದು ಅವ್ರಿಗೆ ಮೇಲೆ ಹೋಗೋಂಗಿಲ್ಲ ಪೂಜೆ ಮಾಡೋಂಗಿಲ್ಲ ಇವತ್ತು ಕೂಡ ಕರೆದ ನೀವು ನಾಳೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಕೇಳಿದ್ದೀವಿ ಯಾವ ಕೋರ್ಟ್ ದಿನ ನಿಮಗೆ ಡೈರೆಕ್ಷನ್ ಬಂತೇನೋ ಈ ಸಮ ಈ ವಿಷಯ ನಿಮಗೆ ಹ್ಯಾಂಡಲ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಯಾರು ಕೊಟ್ಟರು ಈಗ ಇವ್ರ ಜರ್ಕಾರ ತಕರಾರಿದ್ರೆ ಮುಜರಾಯಿ ಇಲಾಖೆ ಹೋಗಬೇಕು ಇನ್ನು ಡಿ ಆರ್ ಹೋಗಬೇಕು ಇಲ್ಲಂದ ಹೈಕೋರ್ಟ್ ಹೋಗಬೇಕು ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಏನು ಸಂಬಂಧವು ಹೀಗಾಗಿ ಪ ರಾಜಕೀಯ ದಬಾವ ತಂತ್ರದಿಂದ ದಬ್ಬಾಳಕೆಯಿಂದ ಇವ್ರ ಜನರಿಗೆ ಹರ್ಯಾಶ್ಮೆಂಟ್ ಮಾಡೋದು ಕೆಲಸ ನಡೆದಿದೆ ಇದು ಸರಿಯಲ್ಲ ಅವ್ರು ಅವ್ರು ತಿಳಿಸಿ ಹೇಳಿದೀವಿ ಮತ್ತೊಂದು ಸಲ ಹಿಂಗಾದ್ರೆ ಸರಿ ಆಗೋದಿಲ್ಲ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಡಿ ಆರ್ ಆಫೀಸ್ದಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೀವಿ ಇದೇ ಥರ ಮುಂದುವರೆದಿದ್ರೆ ಇಡೀ ಊರು ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆಗೆ ಬೀಗ ಹಾಕಿ ಎಲ್ಲ ಜನ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಎತ್ತು ಎಮ್ಮಿ ಎಲ್ಲ ಕರ್ಕೊಂಡು ಡಿ ಸಿ ಆಫೀಸ್ಗೆ ಹೋಗಿ ಮುತ್ತಿಗೆ ಹಾಕಿದ್ವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಕೂಡ ಹೇಳಿದ್ವಿ ಮತ್ತೊಂದು ಸಲ ಅದು ರಿಪೀಟ್ ಹೇಳ್ತೀವಿ ಈ ಥರ ಬಂದಾಗಬೇಕು शांत वागी जीवन मुद बेको, और माड़ को बेको, प्रेशर माड़ी, त्रास कोटो हिंसा कोटो, एक कमिटी तयार करण्यात आली होती आणि त्या कमिटीतील अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्या संगणमताने भ्रष्टाचार करण्यात आला होता याबाबत गावकऱ्यांनी मोर्चा कडून ती कमिटी रद्द करून त्या दोघांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती त्यानंतर गावकऱ्यांनी दोन हजार बावीस साली मुजराई विभागातून रीतसर कागदपत्रांची पूर्तता करून ट्रस्ट करण्यात आला होता त्या ठिकाणी राजकीय दबाव आणून गावाने नेमणूक केलेली ट्रस्ट रद्द करण्यात आली यावर पुन्हा गावकऱ्यांनी आक्षेप घेत एकोणीसशे बावन्न साली बीपीटी कायद्यांतर्गत वंशपरंपरागत पुजाऱ्यांना सर्व अधिकार देण्याचे ठरवण्यात आले परंतु अध्यक्ष सिद्धापा छत्रे व सेक्रेटरी भाऊराव पवार हे दोघे राजकीय दबाव आणून पोलिसांकरवी गावातील प्रत्येक धार्मिक कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करीत आहे तसा आरोप गावकऱ्यांनी केला आहे तसेच आज तागायत गडावरील परंपरेनुसार होणारा गुढीपाडव्याचा सण खंडित करण्याचा प्रकार सुरू आहे याबाबत गावकऱ्यातून संताप व्यक्त होत असून पोलिसांनी राजकीय दबावाखाली येऊन गावच्या कार्यात विघ्न आणू नये अशी विनंती गावकऱ्यांच्या व वो पंचमंडळीच्या वतीने परशुराम पवार यांनी केली आहे आमच्याकडे एकोणीसशे बावन्न सालचा ट्रस्टचा ऑर्डर असताना सुद्धा अचानकपणे त्यांनी ते स्टे आहे हे आहे त्याचं कारण सांगायला लागले तर जर यांनी जर आम्हाला अडवलेत तर वर्ष आत्तापर्यंतची गोढीपाडव्याची यात्रा पुन्हा गावात घ्यावी लागणार आणि आत्तापर्यंतची प्रथा ही खंडित होण्याची भीती गावकरी आहे आणि गावातले लोक सगळे म्हणावं लागलेत की आमचं जागृत देवस्थान आहे अशा पद्धतीने या यात्रा बंद करणं हे कितपत कुणाला योग्य वाटायला लागलं आहे याचा अगदी स विचार करावा आणि अशा वाईट गोष्टींना शक्यतो त्यांनी धारा देऊ नये पोलीस स्टेशनसुद्धा योग्य तो निर्णय द्यावा आणि आमची यात्रा व्यवस्थित पार पडावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशी आमच्या सर्वांची कळकळीची विनंती पोलीस स्टेशनला आणि जे विरोध करायला गेले त्यांनाही आत्ता पोलिस स्टेशनमध्ये बोलवल्यानंतर निर्णय काय दिले तुम्हाला पोलिस स्टेशनला आत्ता त्यांनी शेवटपर्यंत सांगितले आता, आता, आता यात्रेच्यासाठी एक आम्ही इथं एक लेटर द्यायला गेलो ते आता इलेक्शनचे दिवस आचारसंहिता असल्यामुळे तहसीलदार बाई वन विंडो तिथे एक ऑफिस असते तिथं तो एक अर्ज द्या आणि त्या त्यांच्या थ्रू आलं तर आम्हाला सोपं जात आहे एवढा एक शब्द सांगितले आता आम्ही उद्या सर तुम्ही अर्ज केला आणि सर इथं अर्ज केलेला आता त्यांनी तिथंही का उद्या आम्ही अर्ज देणार आहे आणि अर्ज तिथं अर्ज स्वीकारल्याने तिथंही अर्ज देणार आहे आणि आमची यात्रा व्यवस्थित पार पडणार आहे आणि तिथे अर्ज दिल्यानंतर त्यांनी यांना कळवतो कळवतील त्यावेळेला यांनी येतो असं त्यांनी सांगायला लागले शक्यतो याच्यावरती विचार करून त्यांनी येऊन आम्हाला सहकार्य केलं तर बरं होईल आमच्यासाठी धनंजय दादासाहेब सुरुवातीपासून गावची व्यथा त्यांनी ऐकून घेतली आणि आमच्या पाठीवरती सदैव आहेत आज सुद्धा आपली बाकीची सगळी कामं सोडून आमच्यासाठी इथं आले आणि इथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी व्यवस्थितपणे समजावून सांगितलं आणि आमच्या ज्या पुजारी आहेत या पुजाऱ्यांना एका दिवसामध्ये जवळजवळ दहा बारा फोन येतात आणि तुम्ही असं येऊ नका तो या आणि आम्हाला निर्णय त्यांना लागले हे कुठेतरी थांबलं पाहिजे सर्वांची एकोणीसशे पन्नास साली बॉम्बे पब्लिक ऍक्ट मध्ये पुजारींच्या नावे रजिस्ट्रेशन असल्यामुळे कोणत्याही इलाक्याला यामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही असे कायदे तज्ज्ञ वकील नंदकुमार पाटील यावेळी म्हणाले बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट मध्ये हे देवस्थान आहे हे ऑलरेडी ट्र ट्रस्टमध्ये एकोणीसशे पन्नास सालीपासून त्यांचं रजिस्ट्रेशन असल्या कारणानं याच्यामध्ये कोणत्याही इलाख्याचं कोणतंही इंटरफेरन्स चालत नाही आणि अजूनपर्यंत हे ज्यांचं मॅटर ज्यांनी कोणी चॅलेंज केलेलं आहे त्यांचं संस्था रजिस्ट्रेशन ॲक्ट डी आर डी आरनं जी काय त्यांना ऑर्डर दिलेली होती ती रद्द रद्दबातल झालेली होती त्यांनी ती हायकोर्टमध्ये चॅलेंज केलेली आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना स्टे आहे खरं बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि वंश परंपरागत चाललेलं ट्रस्ट आहे देवस्थानचं आणि त्याच्याबद्दल कोणताही ऑर्डर कोर्टानं केलेला नाही आहे पण अशा पद्धतीनं बी पोलीस स्टेशन एखादा गावातील गावातील लोकांना तुम्ही बंद करा असं म्हणून सांगतो हे अधिकार असतो आहे का नाही नाही तसं कोणतंही डायरेक्शन हॉनरेबल हायकोर्ट ऑफ कर्नाटकामधनं कुठनं आलेलं नाही आहे मग बोलून ते आता सांगितलेल्या अण्णा काहीतरी त्यांच्यावरती असेल असं वाटू राजहंस गडावर पालखी नारळ चढवणे असे विविध धार्मिक कार्यक्रम पंचक्रोशीतील भक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो पण राजकीय दबावतंत्रामुळे अशा धार्मिक कार्यक्रमांवरती आळा येतो की काय अशी भीती राजहंस गडातील पंचमंडळी व गावकऱ्यांना भेडसावू लागली आहे